Welcome to recipes book Marathi. आजच्या ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत झटपट लिंबाचं लोणचं कसं बनवायचं. त्याचबरोबर हे लोणचं वर्षभर टिकण्यासाठी इथे भरपूरशा मी टिप्स दिलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही फॉलो करून एकदम जबरदस्त असं लोणचं बनवू शकता. लिंबाचं लोणचं हे अनेक तऱ्हेने आरोग्यासाठी खूप लाभदायक असतं, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शारीरिक समस्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर हे लिंबाचं लोणचं खूप चवदार बनते आणि जेवणाची चवसुद्धा खूप वाढवते. तर हे लोणचं तुम्ही वर्षातून एकदा तरी नक्कीच बनवून ठेवा आणि वर्षभर खा. त्यामुळे पोटाचे जे पचनक्रिया असतात त्या एकदम सुरळीत चालतात आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हे लोणचं खूप फायदेशीर आहे. तर चला झटपट सुरू करूया, लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते बघूया. हे लोणचं बनवायला म्हणजे लोणचं मुरत ठेवायला खूप जास्त काळ लागत नाही, अगदी झटपट मुरून जातं आणि इन्स्टंट लोणचं आहे, पण वर्षभर तुम्ही याला टिकवून ठेवू शकता. तर यासाठी प्रथम घ्यायचे आहेत, इथे लिंब घेतलेले आहेत मी, तर पिकलेले लिंब घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि इथे साधारण मी 40 लिंबाचं लोणचं एका वेळेस करत आहे. तर बघा अशा पद्धतीने मोठे मोठे लिंब घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. याला लिंब हे पूर्णपणे वाळलेले घ्यायचे, आपल्याला छान पुसून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. त्यामुळे काय होईल की वर्षभर आपलं लोणचं टिकण्यास खूप मदत होईल. आणि आता ते आपण लिंबाचे अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, लहान मोठ्या आकारामध्ये, ज्या आकारामध्ये तुम्हाला लोणचं घालायचे आहे त्या आकारामध्ये याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. याचा आपण लिंबाचा रस वगैरे काही पिळणार नाही आहोत, पूर्णच लिंबाचं लोणचं आपण घालून घेणार आहोत, म्हणून सर्वच लिंबाच्या अशाच पद्धतीने आपण फोडी करून घ्यायच्या आहेत. मी इथे 40 लिंब एका वेळेस घेतलेली आहेत, तुम्ही कमी जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा सर्व फोडी झाल्या की हे ठेवायचं आहे आपल्याला साईडला आणि आता गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला एक कुकर. कुकरमध्ये साधारण एक मोठी वाटी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मी सुरू केलेला आहे आणि तेल थोडं तापलं की त्यामध्ये आपण हे सर्वच लिंब त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आपण जे तेल नॉर्मली भाजीला वगैरे वापरतो तेच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे, किंवा तुम्ही लोणच्याला जर दुसरं तेल वापरत असाल, जसं सरसोचं वगैरे तेल वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही ह्या लोणच्यामध्ये इथे घालू शकता. आता इथे पाणी वगैरे काही न घालता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि साधारण 3 ते 4 सिट्या काढून घ्यायचे. लिंब छान प्रॉपरली कुक व्हायला हवं एवढं आता काढून घ्यायचं आहे. जोवर आपलं कुकर होत आहे तोवर आपण मसाला तयार करून घेऊया.
तर गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला सोप घालून घ्यायचं आहे, 1 टेबलस्पून जिरं घालायचं आहे, 2 टेबलस्पून आपल्याला मिरे घालायचे आहे आणि 4 ते 5 इथे लवंग घालायचे आहे. आणि हा मसाला आपण छान भाजून घेणार आहोत. हा आपला लोणच्याचा मसाला असणार आहे. आणि हा आपला सर्व मसाले छान भाजून झालेत की आपण त्याला पाट्यावर घ्यायचं आणि छान असं मस्त वाटून घ्यायचं. तुम्ही पाट्याऐवजी असं कोरपाटावर सुद्धा याला असं वाटून घेऊ शकता. याची छान आपल्याला पावडर करून घ्यायची आहे की ती आपल्या लोणच्यामध्ये खूप छान टेस्ट येईल, छान फ्लेवर येईल याचा, म्हणून याची अशी छान पावडर करून घ्यायची. मिक्सरमध्ये केलं तरी चालेल. तर तयार आहे आपला घरगुती लोणचे मसाला, अगदी परफेक्ट. आता लोणचे मसाला साईडला ठेवायचा. परत गॅसवर एक मोठं स्टीलचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या साखर घालून घ्यायची आणि त्याच वाटीनी 1 वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि गॅस हा सुरू करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला याची पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक करायचा आहे आपल्या लोणच्यासाठी. इथे लिंबाचं लोणचं मी थोडंसं गोड आणि थोडंसं तिखट बनवत आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते लोणच्याची. जर तुम्हाला गोड नसेल बनवायचं तर ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकता, पण लिंबाचं लोणचं हे गोड आणि थोडं तिखट, थोडं आंबट हे छान वाटतं. तर बघा, एक तारी पाक झालेला आहे आणि एक तारी पाक झाल्यानंतर आपण जे खलबत्त्यामध्ये मसाले घातले होते त्याचं पावडर, लोणच्याचा पावडर इथे घालायचा आणि त्यानंतर चिमूटभर हळद घालायची, 3 चम्मच आपल्याला तिखट घालायचं आहे आणि 1 चम्मच हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि याच्यानंतर आपण इथे 1 चम्मच धनिया पावडर घालणार आहोत आणि 1 चम्मच गरम मसाला घालणार आहोत. जे आपण रोज भाजीला जे फोडणीमध्ये घालतो ते घरगुतीच मसाले यामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर हे सर्व मसाले मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करणार, तिथूनही बघून तुम्ही एक्झॅक्टली मेजरमेंट लोणच्या मसाल्याचं मेजरमेंट घेऊन लोणचं तयार करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे मी आणि बघा आपलं कुकर पण ऑलमोस्ट थंड झालेलं आहे. 3 सिट्यांमध्ये अशा पद्धतीने आपल्या फोडी पण छान मस्त कुक झालेल्या आहेत आणि आता हे लिंबाचे फोडी आपण ह्या पाकामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम ह्या वेळेस बंद करून ठेवायचा आणि आता ह्या छान मुरतपर्यंत म्हणजे कमीत कमी 2 ते 3 तास म्हणजे आपल्या पूर्ण फोडी थंड होतपर्यंतच आपण हे लोणचं ठेवणार आहोत. तर बघा, ती 2 ते 3 तासामध्ये थंड झालेलं आहे की आपण आपली बरणी, ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरून ठेवणार आहोत, हिंगची वाफ द्यायची. त्यामुळे काय होतं, आपलं लोणचं हे वर्षभर टिकण्यास अगदी मदत होते आणि खूप छान असं परफेक्ट आपलं लोणचं बनून तयार होतं. तर तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं बनवून पहा आणि जर तुम्हाला आवडलं तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.